सुनबाई, मी तुझ्यासमोर हात जोडते, तू म्हणत असशील तर तुझ्या पायाजवळ लोटांगण घालते, परंतु ह्या वेळेला मला कुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी घेऊन चल. आता मी सत्तर वर्षांची झाली आहे, त्यामुळे मला ह्या वेळेला कसेही करून महाकुंभमेळ्यात स्नान करायचे आहे, कारण अशी संधी माझ्या आयुष्यात पुन्हा कधीच येणार नाही. ही गोष्ट तर तुला सुद्धा चांगल्या प्रकारे माहीत आहे. सासूबाई, मला असे वाटत आहे की जणू काही तुमचे डोके खराब झाले आहे. माझ्याकडे कोणता खजाना लपून ठेवला आहे का? तो मी काढू आणि तुम्हाला महाकुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी पाठवू. आली मोठी महाकुंभमेळ्यात स्नान करणारी. सासूबाई, असेच वाटत आहे की मागच्या वेळेला तुमच्या मुलाने तुम्हाला जो प्रसाद दिला होता तो विसरलात वाटतं. माझे बोलणे नीट कान उघडे ठेवून ऐका, पुन्हा सांगणार नाही. तुम्हाला महाकुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी पाठवायला माझ्याकडे पैसे नाही आहेत. गपचूप घरामध्ये पडून रहा, हेच तुमच्यासाठी चांगले राहील. आपल्या सुनबाईचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अनामिका ताई पूर्णपणे तुटून गेल्या होत्या, कारण त्यांना कुठून ना कुठून अशी जाणीव होत होती की त्या आता जास्त दिवस जिवंत राहू शकत नाहीत. त्यांना वाटत होते की ह्या महाकुंभमेळ्यात स्नान करणे हे त्यांचे अंतिम स्नान असेल. मग महाकुंभमेळ्यात खरंच असे काही घडले की त्यांच्या सुनबाईच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. अनामिका ताईंच्या जवळ कुटुंबाच्या नावाखाली फक्त एक मुलगा आणि सून असे दोघेच होते. त्यांच्या मुलाचे नाव आलोक होते आणि सुनेचे नाव कनिका होते. अनामिका ताईंचा नवरा ज्याचे नाव मनोहरराव होते, ते आपल्या सेवेतून निवृत्त झाल्यानंतर कुठे गेले कोणालाच काही माहीत नव्हते. ते ह्या जगात आहेत की नाहीत हे सुद्धा कोणी सांगू शकत नव्हता. जेव्हा मनोहरराव सोबत होते तेव्हा अनामिका ताईंचा मुलगा आणि सून अनामिका ताईंसोबत खूपच चांगले वागत होते. परंतु जसे मनोहरराव गायब झाले तेव्हापासून अनामिका ताईंसोबत त्यांचा मुलगा आणि सून दोघांचेही वागणे बदलले. ते दोघेही प्रत्येक गोष्टीवरून अनामिका ताईंना परेशान करू लागले. पण तरीही अनामिका ताई त्यांना काहीच बोलत नसायच्या, त्या शांतपणे त्यांचे बोलणे ऐकून घ्यायच्या. एके दिवशी अनामिका ताई आपला मुलगा आणि सून दोघांबरोबर जेवायला बसल्या होत्या. तेव्हा अर्धे जेवण झाल्यावर अनामिका ताईंची सून कनिकाने पाहिले तर चपातीच्या भांड्यातील चपात्या संपल्या होत्या. अनामिका ताईंना जेवणासाठी थोडा वेळ लागायचा, कारण त्या अगदी हळूहळू प्रत्येक घास नीट चावून चपाती खात असायच्या. आत्तापर्यंत त्यांनी फक्त अर्धी चपाती खाल्ली होती. तेव्हा कनिकाने अनामिका ताईंच्या ताटातील दीड चपाती उचलून घेतली. तेव्हा अनामिका ताई म्हणाल्या, सुनबाई, मला खोकला लागत आहे आणि माझे पोट फुगल्यासारखे वाटते, त्यामुळे मी आज भात खाणार नाही. तू भात खा आणि ह्या चपात्या मला दे. अनामिका ताई पुढे काहीतरी बोलणार होत्या, तेवढ्यातच आलोकने त्यांचे बोलणे मध्येच थांबवले आणि म्हणाला, दोन दिवसांपासून कनिकाला खूप गॅसचा त्रास होत आहे, त्यामुळे चपाती तिला खाऊ दे. आई, तू भात खा. तसेही मला वाटते की चपाती खाताना तुला त्रास होतो. कितीतरी तास बसून तू चपाती चावत असतेस, एवढा वेळ कोणी जेवत बसत का? आलोकचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अनामिका ताईंना वाईट वाटले. आलोकला आपल्या आईची अजिबात काळजी नव्हती. आपली बायको कनिकाच्या पोटामध्ये गॅस झाला आहे याची त्याला काळजी होती, परंतु त्याच्या आईला एक आठवड्यापासून खोकला, ताप, तिला पोटाचा त्रास होत होता.
तरीसुद्धा आलोकने एकदा सुद्धा आपल्या आईची चौकशी केली नाही की आई तू कशी आहेस, काय लग्न झाल्यानंतर मुलांच्या आयुष्यात आईला काहीच किंमत नसते का? अशा परिस्थितीमध्ये तर अनामिका ताईंना मनोहररावांची खूपच आठवण येत होती, कारण मनोहरराव अनामिका ताईंची खूपच काळजी घेत असायचे. ते फक्त आपल्या बायकोचीच काळजी घ्यायचे असे नाही, तर त्यांनी कधीच त्यांच्या आईचा सुद्धा अपमान केला नव्हता. जेवढा मान सन्मान ते अनामिका ताईंना देत होते, त्याहून जास्त ते आपल्या आईला मान सन्मान देत होते. यासाठी अनामिका ताईंच्या सासूला त्यांच्या मुलाचा खूप अभिमान होता. पण आलोकमध्ये हे सर्व गुण कुठून आले माहीत नाही. मग आलोक पुन्हा म्हणाला, आई जास्त नाटक करण्याची गरज नाही आहे, गपचूप डाळ आणि भात खा आणि इथून जा, विनाकारण आमचं डोकं खराब करू नकोस. अनामिका ताईंनी निमूटपणे डाळ पिली आणि तिथून निघून गेल्या, कारण जर त्यांनी भात खाल्ला असता तर परत त्यांना खोकून खोकून त्रास झाला असता, म्हणूनच त्यांनी भात खाल्ला नाही. अनामिका ताईंची एक मैत्रीण होती, राधिकाताई. त्या खूप चांगल्या होत्या. कधी कधी अनामिका ताई आणि राधिकाताई गार्डनमध्ये भेटत असायच्या. तेव्हा राधिकाताई अनामिका ताईंसाठी काही ना काही खाण्यासाठी घेऊन यायच्या. राधिकाताई आपल्या घरात एकटाच राहत होत्या. त्यांचं स्वास्थ्य एकदम ठीकठाक होतं. राधिकाताईंच्या घरात नोकर चाकरांची काहीच कमी नव्हती. त्यांची मुले परदेशात नोकरी करत होती, त्यामुळे ते राधिकाताईंना नेहमीच पैसे पाठवत असायचे. अनामिका ताईंना कधी कोणती अडचण असेल तर त्या आपला मुलगा आणि सुनेला न सांगता राधिकाताईंना सर्व काही सांगत असायच्या आणि राधिकाताई नेहमीच त्यांना मदत करत असायच्या. जेव्हा अनामिका ताईंची तब्येत खराब व्हायची तेव्हा राधिकाताईच त्यांना औषध देत असायच्या. राधिकाताईंनी जे सिरप दिलं होतं तेच सिरप अनामिकाताई दोन दिवस पित होत्या. दोन दिवसानंतर अनामिका ताईंना थोडं बरं वाटू लागलं होतं, त्यामुळेच त्या गार्डनमध्ये गेल्या. राधिकाताई नेहमीच संध्याकाळी गार्डनमध्ये फिरण्यासाठी येत असायच्या. राधिकाताई सोबत त्यांची एक मोलकरीण सुद्धा येत असायची. थोडा वेळ दोघी मैत्रिणी इकड तिकडच्या गप्पा गोष्टी करत राहिल्या. राधिकाताईनं जवळ बोलल्यानंतर अनामिका ताईंना खूप आनंद व्हायचा. त्या एकट्याच तर होत्या, त्यांच्यासोबत अनामिका ताई मनमोकळेपणाने बोलत असायच्या. राधिकाताईंनी अनामिका ताईंना सांगितलं की यावर्षी मी महाकुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी जात आहे. शेवटी एवढ्या वर्षांनी महाकुंभमेळा भरला आहे आणि माहीत नाही पुढच्या वेळी आपण असू की नसू, त्यामुळे तू सांग तुझं काय म्हणणं आहे, येशील का माझ्यासोबत तू सुद्धा? महाकुंभमेळ्यामध्ये हे ऐकल्याबरोबर अनामिका ताईंच्या चेहऱ्यावरती चमक आली. त्या म्हणाल्या, राधिका तिथे तर खूप गर्दी असेल, आपण लोक कसे जाणार? अगं अनामिका, मी आहे ना, तू अजिबात काळजी करू नकोस. माझा मुलगा आणि सुनबाईचे तिथे खूप सारे लोक ओळखीचे आहेत, जे आपल्याला आरामात महाकुंभमेळ्यात स्नान करायला घेऊन जातील. तेव्हा अनामिकाताई म्हणाल्या, राधिका तू खूपच नशीबवान आहेस. तुझी मुलं तुझ्यापासून लांब राहून सुद्धा तुझी एवढी काळजी घेतात. तुला कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास होऊ देत नाहीत. रोज तुझ्यासोबत फोनवर बोलणं करतात आणि एक माझा मुलगा आहे जो कित्येक दिवस निघून जातात तरी माझ्याजवळ बोलत नाही आणि जेव्हाही तो माझ्याजवळ बोलतो तेव्हा मला उलटसुलट बोलत असतो. अनामिका तू बरोबर बोलत आहेस, माझा मुलगा आणि सून दोघेही खूप चांगले आहेत.
मी तर कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की दोघं परदेशात राहून सुद्धा माझी एवढ्या चांगल्या प्रकारे काळजी घेतील. त्या दोघांनी तर मला कित्येक वेळा तिकडे येण्यासाठी सांगितलं आहे, परंतु मी प्रत्येक वेळेस त्यांना नकार देते, कारण मला आपल्या या धर्तीवर राहूनच या जगाचा निरोप घ्यायचा आहे. आणि अनामिका, तू का काळजी करतेस, मी आहे ना तुझ्यासाठी. मी तर तुला किती वेळा सांगितलं आहे की तू माझ्यासोबत येऊन राहा, पण तू आहेस जी माझं बोलणं ऐकतच नाहीस. आपण दोघी मैत्रिणी एक सोबत राहिलो तर मला सुद्धा चांगलं वाटेल. माहीत नाही का तू तुझ्या सुनेकडून आणि मुलाकडून स्वतःचा होणारा अपमान सहन करत राहतेस. अनामिका, नेहमीच गप्प राहणे चांगली गोष्ट नाही, कधीतरी बोलणे सुद्धा खूप गरजेचे असते. ठीक आहे राधिका, आज मी घरी जाऊन माझ्या मुलाला आणि सुनेला महाकुंभमेळ्यामध्ये जाण्यासाठी विचारते आणि मग त्यानंतर तुला सांगते. अनामिका ताई गार्डनमधून घरी परत येत होत्या. जशा त्या घराच्या दरवाज्यात पोहोचल्या तर तिथे कनिका उभी होती. ती म्हणाली, आल्या का महाराणी फिरून? घरात जर काही काम करायला सांगितलं तर ह्या महाराणीची तब्येत खराब होते आणि गार्डनमध्ये मात्र फिरायला निघून जाते. तेव्हा त्यांची तब्येत एकदम ठीक होते. तेव्हा अनामिका ताईंना राधिका ताईंचं बोलणं आठवलं की बोलणं खूपच गरजेचे आहे, नेहमीच गप्प बसणे चांगली गोष्ट नाही, कारण खूप सारे लोक आपल्या गप्प राहण्याचा चुकीचा फायदा घेतात. म्हणून अनामिकाताई म्हणाल्या, सुनबाई तू असं का म्हणत आहेस? मी तर घरातील सर्व काम करते, आरामात तर तू बसलेली असतेस. झाडू पोछा, भांडी घासणे, जेवण बनवणे हे सर्व तर मीच करते. तर मग अजून काय काम बाकी राहतं? जर तू ते काम मला सांगितलं तर ते काम सुद्धा मी करून जाईन. परंतु अशा प्रकारे टोमणे मारण्याची काहीच गरज नाही आहे. अनामिका ताईंचं बोलणं ऐकून कनिकाला खूपच राग आला होता. आई, आज तुम्ही जरा जास्तच बोलत आहात, जर तुम्ही गप्प बसलात तरच ते तुमच्यासाठी चांगलं असेल. एवढं बोलून पाय आपटतच कनिका आपल्या रूममध्ये निघून गेली. परंतु अनामिका ताईंना आज थोडंसं कनिकाला बोलल्यामुळे खूपच बरं वाटत होतं. तसं तर अनामिकाताई नेहमीच आपल्या मनातील गोष्ट मनातच दाबून ठेवायच्या. आज पहिल्यांदाच त्या कनिकासमोर काहीतरी बोलल्या होत्या, जे कनिकाला अजिबात चांगलं वाटलं नव्हतं. संध्याकाळी जसा आलोक ऑफिसवरून घरी आला आणि जसा तो त्याच्या रूममध्ये गेला तसं कनिका जोर जोरात रडू लागली. आलोक, आज तुझ्या आईने माझा खूपच अपमान केला आहे. कनिकाला असं जोर जोरात रडताना पाहून आलोकला खूप जास्त राग आला होता. त्यांनी आपली बॅग बेडवर टाकली आणि रागातच आपल्या आईच्या रूममध्ये गेला. आई, तुझी एवढी हिंमत कशी झाली माझ्या बायकोचा अपमान करण्याची? तुला माहीत आहे ना मी तिच्यावर किती प्रेम करतो? तिला असं रडताना बघून मला खूप वाईट वाटतं. आई, आज ती तुझ्यामुळे रडत आहे. आई, हे तू चांगलं केलं नाहीस. जे झालं ते झालं, पण यापुढे जर तू कनिकाचा अपमान केलास तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. बाळा, तुझ्यापेक्षा वाईट तर कोणी असूही शकत नाही. त्याला फक्त आपल्या बायकोचा त्रास दिसतो. आई मरो या जिवंत राहो, त्याने त्याला काहीच फरक पडत नाही. असा मुलगा असण्यापेक्षा तर हे चांगलं झालं असतं की मला कोणी मुलगाच नसता. आई, तू जरा जास्तच बोलू लागली आहेस, असं बोलत आलोक आला आणि आपल्या आईच्या गालावर एक जोरात कानशिलात मारत पुढे म्हणाला, आई, यापुढे कनिकाला काही बोलण्याआधी ही कानशिलात नीट लक्षात ठेव, मग तुझा सगळा अहंकार आपोआप निघून जाईल. अनामिका ताईंनी स्वप्नातही विचार केला नव्हता की एक दिवस आपला आलोक आपल्यावर हात उचलेल. अनामिका ताई रागातच म्हणाल्या, आलोक, तू माझ्यावर हात उचललास हे चांगले केले नाहीस. मी तुझी आई आहे. बायकोच्या सांगण्यावरून तू आज माझ्यावर हात उचललास. या गोष्टीचा एक ना एक दिवस तुला नक्कीच पश्चाताप होईल. बाळा, तुझ्याकडून मलाही अपेक्षा नव्हती. तेव्हा आलोकने आपल्या आईच्या अजून एक कानशिलात मारली. तेव्हा अनामिका ताईंच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले. त्यामुळे आज कुठे ना कुठे अनामिका ताईंचा धीर सुटत चालला होता, म्हणून त्या रडतच म्हणाल्या, आलोक बाळा, मी तुझ्या अशा वागण्याची शिक्षा तुला दिली नाही ना तर मी सुद्धा तुझी आई नाही. आजपर्यंत तू फक्त तुझ्या आईचे प्रेम पाहिले आहेस, पण यापुढे तुला फक्त तुझ्या आईचा राग दिसेल. पण म्हणतात ना, आई ही शेवटी आई असते, ती कधीच आपल्या मुलांचा राग करत नाही. अनामिका ताई त्यावेळी रागात बोलून गेल्या होत्या, पण त्यानंतर त्या शांत झाल्या. अनामिका ताईंचा राग शांत झाला खरा, पण त्याचा फायदा कनिकाने उचलला. ती आता आपल्या सासूबाईंना प्रत्येक गोष्टीवर टोमणे मारू लागली होती. हळूहळू असेच चार दिवस निघून गेले होते. त्यानंतर अनामिका ताई राधिका ताईंना भेटण्यासाठी पार्कमध्ये गेल्या. तेव्हा राधिका ताईंना समोर अनामिका ताई जोर जोरात रडू लागल्या. तेव्हा राधिका ताईंच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले. राधिका ताईंनी विचारले, काय झाले अनामिका, सर्व काही ठीक तर आहे ना? तू अशी रडत का आहेस? हे बघ अनामिका, अगोदर तू थोडी शांत हो, मग काय झाले आहे ते मला शांतपणे नीट सविस्तर सांग. राधिकाताईंनी अनामिका ताईंना पाणी पिण्यास दिले आणि त्यांना शांत केले. थोड्याच वेळात अनामिका ताई शांत झाल्या होत्या. तेव्हा राधिका ताई अनामिका ताईंना पुन्हा एकदा म्हणाल्या, आता सांग नक्की काय झाले आहे? तू अशा प्रकारे जोरजोरात का रडत होतीस? तेव्हा अनामिका ताई म्हणाल्या, ज्या दिवशी मी इथून घरी गेली होती तेव्हा माझी सून कनिका माझ्याविषयी उलटसुलट बोलत होती, म्हणून मी तिच्या बोलण्याला उत्तर दिले. पण आलोक जेव्हा ऑफिसवरून घरी आला तेव्हा माहीत नाही त्याला काय झाले. तो माझ्या रूममध्ये आला आणि माझ्याबरोबर वाद घालू लागला आणि त्याच वादामध्येच त्याने माझ्यावर हात उचलला. त्याने माझ्या दोन कानशिलात मारल्या. हे ऐकल्याबरोबर राधिका ताईंनी अनामिका ताईंना मिठी मारली. तेव्हा दोघींच्याही डोळ्यात अश्रू होते. आता राधिकाताई विचारत होत्या की एवढं ठीक आहे, पण त्यापुढे तू काय केलेस अनामिका? मी काहीही केले नाही. मी शांतपणे तिथेच उभी होती आणि ते दोघेही माझ्या रूममधून बाहेर गेले. तेव्हा राधिकाताईंना अनामिका ताईंचा खूपच राग आला, त्यामुळे त्या अनामिका ताईपासून थोड्या दूर जाऊन उभ्या राहिली. अनामिकाताई राधिकाताईंना जवळ गेल्या आणि म्हणाल्या, राधिका मला माफ कर, मला तू जसे सांगितले होतेस तसे मी केले नाही. मी माझ्या मुलासमोर आणि सुनेसमोर गुडघे टेकले. त्यावर राधिका ताई म्हणाल्या, अनामिका तू माझ्यापासून दूरच राहा, तेच तुझ्यासाठी चांगले आहे. माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. मला माहीत नव्हते की माझी मैत्रीण एवढी घाबरत असेल. अगं जर त्याने तुझ्या दोन कानशिलात मारल्या होत्या तर तू त्याला चार कानशिलात मारायला हव्या होत्यास, मग त्याची अक्कल ठिकाणावर आली असती. पण नाही मॅडम, तुम्ही तर आपल्या मुलाच्या मार खाऊन सुद्धा शांतपणे उभ्या राहिलात.
वा, किती चांगले काम केलेस तू. अनामिका ताई राधिका ताईंची माफी मागू लागल्या. राधिका, मला माफ कर, आता असे कधीच होणार नाही. आता तुझी अनामिका घाबरट नाही तर कणखर बनली आहे. बस कर अनामिका, माझ्यासमोर हे सर्व नाटक करण्याची तुला काहीच गरज नाही. आग अनामिका, तू अशी वागून इतर महिलांसमोर काय आदर्श ठेवण्याचा प्रयत्न करत आहेस की मुलाच्या मार खाऊन सुद्धा तू शांतपणे उभी राहिलीस, तर मुलगा आणि सून आपल्या घरातील वयोवृद्ध माणसांवर अत्याचार करत आहेत, तर त्यांनी आपल्या मुलाविरुद्ध आणि सुनेविरुद्ध आवाज उठवायला नको का, की शांत राहायला हवे? अनामिका, यापुढे तू मला भेटायला येऊ नकोस, कारण मला माझ्यासोबत असा माणूस नको जो स्वतःच्याच हक्कासाठी लढूही शकत नाही. आग अनामिका, शुद्धीत ये, तुला काय झाले आहे? तुझा मुलगा आणि सून तुला परेशान करत आहेत आणि तू शांतपणे सर्व सहन करत आहेस. तू आजपर्यंत अशीच वागत आली आहेस. जेव्हा मनोहर साहेब होते तेव्हा ते तुझ्यासाठी लढत होते, त्यावेळी सुद्धा तू शांतच राहत होतीस आणि आज जेव्हा ते निघून गेले आहेत तरीसुद्धा तू शांतच आहेस. तू असे शांत राहण्याचे नाटक कधीपर्यंत करत राहणार आहेस आणि हे तुझे नाटक कधीपर्यंत चालू राहील? आता तरी शुद्धीत ये. आज तुझ्या मुलाने तुझ्यावर फक्त हात उचलला आहे, उद्या जाऊन तो तुला मारेल आणि कुठेतरी फेकून देईल आणि कोणालाच काही पत्ता सुद्धा लागणार नाही. राधिकाताईंचे बोलणे आज अनामिकाताईंना पूर्णपणे तोडत होते. राधिकाताईंचे प्रत्येक बोलणे आज अनामिकाताईंच्या हृदयाला स्पर्श करत होते. त्यामुळे अनामिकाताई आज पूर्णपणे तुटल्या होत्या आणि हीच गोष्ट राधिकाताईंना हवी होती की आज अनामिकाताई पूर्णपणे तुटल्या तरच त्या उद्या जाऊन मजबूतीने उभ्या राहू शकतील. म्हणून राधिकाताई एकावर एक अशा अनेक गोष्टी अनामिकाताईंना ऐकवत होत्या. तेव्हा मात्र अनामिकाताई फक्त रडत राधिकाताईंचे बोलणे ऐकत होत्या. थोड्या वेळानंतर राधिकाताईंनी अनामिकाताईंना मिठी मारली आणि शांत करत म्हणाल्या, हे बघ अनामिका, यापुढे जर तू तुझ्या सन्मानासाठी आवाज उठवला नाहीस तर तू पुन्हा कधीच मला भेटण्यासाठी येऊ नकोस. जसे मनोहर साहेब तुला सोडून गेले आहेत अशी मी सुद्धा तुला सोडून निघून जाईन. नाही राधिका, असे कधीच होणार नाही. मी तुला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. आता जसे तू सांगशील मी अगदी तसेच करेन. यापुढे तुला ही अनामिका अशी कधीच पाहायला मिळणार नाही, जिच्या चेहऱ्यावर सतत हास्य असेल आणि ती आपल्या सन्मानासाठी सर्वांसमोर उभी राहून सर्वांचा सामना करेन. अनामिका ताईंचा हा आत्मविश्वास पाहून राधिकाताईंना खूप बरे वाटले. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा हास्य आले. आज राधिकाताई अनामिका ताईंसाठी गाजरचा हलवा बनवून घेऊन आल्या होत्या, कारण थंडीच्या दिवसामध्ये अनामिका ताईंना गाजरचा हलवा खूपच आवडायचा. जेव्हा मनोहर साहेब होते तेव्हा दोघे मिळून गाजरचा हलवा बनवायचे. मनोहर रावांनी अनामिका ताईंना प्रत्येक आनंद दिला होता, त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नव्हता. पण अचानकपणे त्यांच्यासोबत काय झाले माहीत नाही. ते कसे गायब झाले होते कोणालाच काही समजले नाही. अनामिका ताईंना तर आज सुद्धा आशा आहे की एक दिवस मनोहरराव नक्की परत येतील. परंतु आलोक आणि सुनबाई म्हणत असायचे, मूर्ख कुठला कुठेतरी मेला असेल. अनामिका ताई आणि राधिका ताई दोघी सुद्धा अधूनमधून मनोहररावांची आठवण काढत असत.
आता राधिका ताई अनामिका ताईंना म्हणाल्या, अच्छा अनामिका, तू हे सांग की तू तुझ्या मुलाबरोबर आणि सुनेबरोबर महाकुंभमेळ्याला जाण्याविषयी बोलणे केलेस का? नाही राधिका, अजूनपर्यंत मी कोणतेच बोलणे केलेले नाही. मी तर तुला सर्व काही सांगितले आहे की कसे कसे आणि काय काय झाले. मी आता तुला शब्द देते की आज मी त्या लोकांबरोबर याविषयी बोलणे करेन. राधिकाताईंनी अनामिका ताईंना आज आपल्या गाडीने त्यांच्या घरी सोडले. अनामिका ताई जेव्हा राधिकाताईंची गाडी त्यांच्या घरासमोर थांबली आणि गाडीमधून त्या बाहेर पडल्या तेव्हा त्यांची सून कनिका वाकडे तोंड करत घरामध्ये निघून गेली. तेव्हा अनामिका ताई राधिकाताईंना म्हणाल्या, राधिका चल ना, आज मी तुला माझ्या हाताने कॉफी बनवून प्यायला देते. कॉफी तुला खूप आवडते मला माहीत आहे. राधिकाताईंनी सुरुवातीला तर नकार दिला, परंतु अनामिका ताईंनी जरा जास्तच हट्ट केला, त्यामुळे राधिकाताई तयार झाल्या. आता दोघीही अनामिका ताईंच्या घरामध्ये गेल्या. अनामिका ताई आणि राधिकाताई दोघी किचनमध्ये उभ्या राहून गप्पा गोष्टी करत होत्या आणि अनामिका ताई कॉफी बनवत होत्या. हे जेव्हा त्यांच्या सुनेने कनिकाने पाहिले तेव्हा तिला खूपच वाईट वाटले. अनामिका ताईंनी जेव्हा आपल्या सुनेचे तोंड पाहिले तेव्हा त्या तिला म्हणाल्या, जर तुझ्याकडून पाहवले जात नाही तर तू तुझ्या रूममध्ये जाऊन बस. इथे तोंड पाडून उभे राहण्याची काय गरज आहे? आमच्या कॉफीला नजर लावत आहेस का? आपल्या सासूबाईंच्या तोंडून असे शब्द ऐकल्यावर कनिकाच्या रागाचा पारा सातव्या आसमानावर पोहोचला होता. आता ती मनातल्या मनात विचार करू लागली की आज तर या म्हातारीला चांगलीच अद्दल घडवते. आज तिची मैत्रीण काय घरी आली तर ही जास्तच उडू लागली. हिचे पंख आता कापावेच लागतील. येऊ दे अलोकला, मग हिला सांगते कोण कोणाला नजर लावते ते. कनिका असा विचार करून आपल्या रूममध्ये निघून गेली. राधिकाताईंना हे सर्व पाहून खूप चांगले वाटत होते की अनामिकाने स्वतःसाठी बोलण्यास सुरुवात केली आहे. कॉफी तयार झाल्यानंतर दोघी आरामात सोफ्यावर बसून कॉफी प्यायल्या. त्यानंतर राधिका ताई आपल्या घरी निघून गेल्या. अनामिका ताईंनी आता मनातल्या मनात ठरवले होते की पहिले तर कनिका बरोबर एकदम आरामात बोलणे करायचे. जर तिने आपले बोलणे ऐकले नाही तर मग काहीतरी मोठे करावे लागेल. अनामिका ताईंनी आपल्या सुनेला कनिकाला आवाज दिला, सुनबाई जरा हॉलमध्ये ये, मला तुझ्याबरोबर काहीतरी बोलायचे आहे. तेव्हा आपल्या रूममधूनच कनिका जोरात ओरडली, तुम्हाला काही बोलायचे आहे तर माझ्या रूममध्ये येऊन बोला, मी तिकडे येणार नाही. अनामिका ताईंनी विचार केला, काही हरकत नाही, चांगल्या गोष्टीचे बोलणे करायचे आहे, त्यामुळे मी स्वतः तिच्या रूममध्ये जाते. अनामिका ताई कनिकाच्या रूममध्ये गेल्या आणि म्हणाल्या, सुनबाई मला महाकुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी जायचे होते. तुला तर माहीतच आहे माझे वय झाले आहे, त्यामुळे यापुढे महाकुंभमेळ्यात स्नान करायला मिळेल की नाही माहीत नाही. म्हणून सुनबाई ह्या वेळेला मला महाकुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी पाठव. आई, तुम्हाला महाकुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी जायचे आहे, पण त्यासाठी पैसे कुठून आणणार? सुनबाई, मला काही माहीत नाही, काहीही करून तू मला या वेळेला महाकुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी पाठव.
अनामिका ताई मनातल्या मनात विचार करत होत्या, चला थोडे नाटक करते. सुनबाई, तू म्हणत असशील तर मी तुझ्या पायाजवळ लोटांगण घालीन, परंतु तू मला महाकुंभ मेळ्याच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी पाठव. हे ऐकल्याबरोबर कनिकाला खूपच चांगले वाटले. ठीक आहे आई, जर तुम्ही माझ्या समोर लोटांगण घालत असाल तर मी याविषयी विचार करेन. आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अनामिकाताई हसू लागल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तुला माझ्या तोंडून हे सर्व ऐकायचे होते तर मी तुझ्यासाठी यातील कोणतीच गोष्ट करणार नाही. सुनबाई, आता तुझ्याकडे फक्त दहा दिवस आहेत. दहा दिवसानंतर मी राधिका बरोबर महाकुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी जाईन. तिकडे जाण्याची व्यवस्था तू केलीस तर खूप चांगले होईल, नाहीतर मला असे काहीतरी करावे लागेल ज्याचा तू कधी विचार सुद्धा करू शकत नाही. तेव्हा कनिका ओरडतच म्हणाली, आई, तुम्ही मला धमकी देत आहात का? येऊ द्या आलोकला, मग तुम्हाला चांगलेच सांगते. ते काय आहे ना, मागच्या वेळेला जो तुम्हाला प्रसाद मिळाला आहे तो तुम्ही विसरून गेला आहात. आता तुम्हाला पुन्हा एकदा प्रसाद देण्याची गरज आहे. अगं सुनबाई, तो प्रसाद तर मला खूप चांगल्या प्रकारे आठवणीत आहे, त्यामुळे तशा प्रकारचा प्रसाद मला पुन्हा नको. हो, पण गरज पडली तर तशा प्रकारचा प्रसाद तुम्हा दोघांना नक्की मिळेल, तो सुद्धा माझ्याकडून. जर तुला हवा असेल तर तसे मला सांग, त्या प्रकारचा प्रसाद मी आत्ता तुला देऊ शकते. बस करा आई, खूप झाली तुमची वायफळ बडबड. तुम्ही माझ्या रूममधून बाहेर जा, तेच तुमच्यासाठी चांगले होईल. सुनबाई, मी कोणतीच वायफळ बडबड केलेली नाही. मी जे काही बोलली आहे ते अगदी खरं बोलली आहे. आता तू पाहून घे तुला काय करायचे आहे आणि काय नाही. आणि हो सुनबाई, तू तुझ्या नवऱ्याला सुद्धा सांग. कनिका आपल्या सासूबाईंचे असे रूप पाहून खूपच हैराण झाली होती, परंतु अनामिका ताईंच्या चेहऱ्यावर आज हास्य होते. त्या हसतच आपल्या सुनबाईच्या रूममधून बाहेर गेल्या. आज अनामिक ताईंच्या मनाला एक वेगळ्याच प्रकारची शांती मिळाली होती. त्यांना असे वाटत होते की जणू काही आज माझ्या हृदयावरचे खूप मोठे ओझे कमी झाले आहे, जे कितीतरी वर्षांपासून त्यांच्या हृदयावर होते. परंतु तिकडे तर कनिकाची जणू काही झोपच उडाली होती. ती आता फक्त आलोक येण्याची वाट पाहत होती. अनामिका ताई गपचूप आपल्या रूममध्ये येऊन बेडवर पडून राहिल्या. त्यांनी आज रात्रीचे जेवण सुद्धा बनवले नाही, पण त्यांचे पोट भरले होते. त्यांनी गाजर हलवा खाल्ला होता, त्यानंतर कॉफी घेतली होती, त्यामुळे अनामिका ताईंना अजिबात भूक नव्हती. थोड्याच वेळात आलोक ऑफिसमधून घरी आला. तेव्हा कनिकाने सर्व गोष्ट आलोकला सांगितली. आलोकने जेव्हा हे ऐकले तेव्हा तो सुद्धा खूप हैराण झाला होता, कारण त्याला माहीत होते की आपली आई नेहमी शांत असते, मग ती आज एवढे कसे बोलून गेली. आलोकला कनिकाच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. थोडा वेळ कनिकाचे बोलणे ऐकल्यानंतर आलोक म्हणाला, कनिका पटकन मला जेवायला दे, खूप भूक लागली आहे. जेव्हा कनिका आलोकला जेवण वाढण्यासाठी किचनमध्ये गेली तेव्हा तिने पाहिले की आज जेवणच बनवलेले नाही. हे पाहून कनिका जोर जोरात ओरडू लागली, आई तुमच्या रूममधून बाहेर या, आज तुम्ही जेवण का बनवले नाहीत? तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे ना की आलोक ऑफिसवरून आल्यानंतर त्याला लगेच जेवायला लागते.
तरीसुद्धा तुम्ही आज जेवण बनवले नाहीत. सुनबाई, मला नीट ऐकायला येत नाही, काय बोलत आहेस? माझ्या रूममध्ये येऊन बोल. कनिका पाय आपटतच रागाने अनामिका ताईंच्या रूममध्ये पोहोचली आणि त्यांच्यावर ओरडू लागली. तेव्हा अनामिका ताई म्हणाल्या, सुनबाई, माझे बोलणे आज नीट लक्ष देऊन ऐक. आजपासून माझ्यासोबत कधीच मोठ्या आवाजात बोलू नकोस, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट दुसरी कोणी नसेल. हे काय तुम्ही आजपासून आजपासून लावले आहात? अनामिका ताई कनिकावर आवाज वाढवून म्हणाल्या, सुनबाई, तुझ्याकडे आजपासून फक्त दहा दिवस आहेत, तुला आठवत आहे ना? अनामिका ताईंच्या डोक्यामध्ये नक्की काय चालू होते हे मला सुद्धा माहीत नाही. चला पुढची कथा ऐकूया. जेव्हा पुढची कथा ऐकू तेव्हाच आपल्याला समजेल की नक्की अनामिका ताईंच्या डोक्यामध्ये नक्की काय चालू होते. अनामिका ताई आता कोणासाठी काहीच करत नव्हत्या, फक्त स्वतःसाठी चहा नाश्ता बनवत असायच्या आणि आपण बनवलेले ते स्वतः आरामात खात होत्या. त्यामुळे त्यांची सून कनिकाला आता घरातील कामे करावी लागत होती, म्हणूनच तिला खूप जास्त राग येत होता. कारण आजपर्यंत कनिका महाराणी बनून त्या घरात राहत होती आणि अनामिका ताई एखाद्या कामवालीप्रमाणे राहत होत्या. पण म्हणतात ना की माणसाचे नशीब कधी बदलेल कोणाला सांगता येत नाही. तसेच काहीसे कनिकासोबत झाले होते. आज ती कामवाली बनली होती आणि अनामिका ताई घरातील महाराणी. माझे तर असे मत आहे की घरात काम करणारी घरातील कोणतीच व्यक्ती कामवाली होत नाही. हे फक्त आपल्या मान्यावर आहे. हळूहळू एक आठवडा असाच निघून गेला, परंतु कनिकाने अनामिका ताईंची महाकुंभमेळ्यासाठी जाण्याची काहीच व्यवस्था केली नाही. शेवटी अनामिका ताईंनी कनिकाला आणि आलोकला आपल्या रूममध्ये बोलावून घेतले आणि त्यांना विचारले, कनिका आणि आलोक, तुम्ही दोघांनी काय विचार केला आहात? माझ्या महाकुंभमेळ्याला जाण्याची व्यवस्था केलीत की नाही? आई, तुम्ही हे काय महाकुंभमेळा महाकुंभमेळा लावून ठेवले आहे? तुम्ही तिकडे गेला नाहीत तर तुमचे काय बिघडणार आहे? ह्या म्हातारपणात सुद्धा तुम्हाला अजिबात चैन पडत नाही. अंगात अजिबात ताकद राहिलेले नाही, तरी कुठे जायचे आहे म्हणे तर महाकुंभमेळामध्ये जाऊन काय करायचे आहे तर स्नान करायचे आहे. सुनबाई, माझ्या शरीरामध्ये ताकद आहे की नाही हे माझे मला माहीत आहे, फक्त तू माझ्या जाण्याची व्यवस्था केलीस की नाही? तेव्हा आलोक म्हणाला, आई, माझ्याकडे असे विनाकारण कुठेही जाण्यासाठी पैसे नाही आहेत. मी माझ्याकडचे पैसे असे कुठेही फिरण्यासाठी खर्च करणार नाही. मग ठीक आहे बाळा, पुढे जे काही घडेल त्यासाठी तुम्ही लोक जबाबदार असाल, मी नाही. आतापर्यंत मी तुम्हा लोकांचे बोलणे नीट लक्ष देऊन ऐकले, आता तुम्ही माझे बोलणे नीट लक्ष देऊन ऐका. मला असे काहीच करायचे नव्हते, पण तुम्ही लोकांनीच मला ही गोष्ट करण्यासाठी मजबूर केले आहे. त्यामुळे बाळा, आता इथे जे काही होईल त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही दोघे असाल, मी अजिबात नाही. आलोक बाळा, मला अगोदरच माहीत होते की तुम्ही लोक माझ्यासाठी एक फुटकी कवडी सुद्धा खर्च करणार नाहीत.
म्हणून मी अगोदरच काही विचार करून ठेवला होता. हे घर आज सुद्धा माझ्या नावावर आहे, म्हणून ह्या घरावर माझा पूर्ण अधिकार आहे. तुम्ही लोकांनी मी शांत राहायची त्याचा फायदा उचललात. तुम्ही दोघांनी कधीच माझ्यातील ममतेला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. तुम्ही नेहमीच मला दुःख दिलेत. त्यामुळे बाळा आता बस झाले. मला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुमच्यासमोर हात पसरावे लागतात, तरीसुद्धा तुम्ही लोक नकार देता. तुम्ही कधीच माझा विचार केला नाही, त्यामुळे मला सुद्धा आता तुमचा विचार करण्याची गरज नाही. तुम्ही लगेचच तुमचे सामान पॅक करा आणि इथून निघून जा, जिथे जायचे तिकडे जा. कारण बाळा मी आपल्या घरातील वरचा मजला भाड्याने दिला आहे. ते लोक उद्याच मला ॲडव्हान्स घेऊन येतील. त्यामुळे माझी महाकुंभ मेळ्याला जाण्याची व्यवस्था झाली आहे. पण तुम्हा लोकांना हे घर खाली करावे लागेल. आता तुम्ही लोक तुमची व्यवस्था कुठे आणि कशीही करून राहा. काय म्हणाला ताई तुम्ही? आम्ही या घरातून निघून जाऊ. या घरावर आमचा सुद्धा पूर्ण अधिकार आहे. सुनबाई, तू तर अधिकाराची गोष्टच करू नकोस, तेच तुझ्यासाठी चांगले होईल. आणि हे घे कागदपत्र, तू नीट बघून घे. आजही पूर्ण घर माझ्या नावावर आहे. आणि तसंही आलोक बाळा, तू तुझ्या सासरच्या लोकांची प्रशंसा करताना थकत नाहीस. मग असं कर ना, काही दिवसांसाठी तू तुझ्या सासरीच जाऊन राहा आणि नंतर थोड्या दिवसांनी स्वतःसाठी भाड्याने घर बघ आणि तिथे जाऊन आरामात राहा. कनिका रागातच म्हणाली, हा हा ठीक आहे, निघून जाईन मी माझ्या आईच्या घरी आणि आलोक सुद्धा माझ्यासोबत तिथेच राहील. माझ्या घरातील लोक या गोष्टीसाठी कधीच नकार देणार नाहीत. अगं बाळा, मी कुठे म्हणाली आहे की तुझ्या घरातील लोक तुला नकार देतील? तू आरामात तुझं सगळं सामान पॅक कर आणि तुझ्या आई बाबांच्या घरी जाऊन आरामात राहा आपल्या नवऱ्यासोबत. परंतु आलोक बाळा, माझी एक गोष्ट लक्ष देऊन ऐक. पाहुणे बनवून जाण्यात आणि नेहमीसाठी राहायला जाण्यात खूप फरक असतो आणि या गोष्टीची जाणीव तुला लवकरच होईल. कनिका तोंड वाकड करत आपले सामान पॅक करण्यासाठी तिच्या रूममध्ये निघून गेली. तेव्हा आलोक आपल्या आईला म्हणाला, आई तू हे चांगलं केलं नाहीस. ठीक आहे बाळा, तुला माझी चिंता करण्याची काहीच गरज नाही. तू स्वतःची चिंता कर की तू तिथे कसा राहशील. अगं आई, माझ्या सासरकडील लोक माझ्यावर खूप प्रेम करतात, मी तिथे खूप आनंदात राहील. हा बाळा, का नाही, जेव्हा तू तिथे राहशील तेव्हा तुला स्वतःलाच समजेल. दोन दिवसानंतर कनिका आलोक सोबत आपल्या माहेरी निघून गेली. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कृपया कमेंट करून आम्हाला कळवा. तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा भेटेन एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कथेसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.